भारतानं पहलगाम हल्ल्याचा घेतला बदला. पाकिस्तानात शंभर किलोमीटर आत घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त. सर्वसामान्य नागरिक आणि पाकिस्तानी लष्कराच्या ठिकाणांवर कारवाई नाही. पंचवीस मिनिटात pakistan आणि पीओकेमधले दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी पुराव्यासह पाकिस्तानचा बुरखा फाडला. भारतासाठी अभिमानाचा दिवस. ऑपरेशन सिंदूरवर पंतप्रधान मोदींची पहिली प्रतिक्रिया. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत टाळ्या वाजवून मंत्र्यांकडून मोदींचं अभिनंदन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून भारतीय सैन्याच्या कारवाईचं कौतुक. पंतप्रधान मोदींकडून राष्ट्रपतींना ऑपरेशन सिंदूरची माहिती. pakistan सरकारकडून लष्कराला कारवाईचे सर्वाधिकार. पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीच्या बैठकीनंतर घोषणा. भारताच्या स्ट्राईकनंतर गृहमंत्री अमित शहांनी बोलावली सीमावर्ती राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक. पोलीस महासंचालक आणि मुख्य सचिवांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे थोड्याच वेळात चर्चा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली उद्या सर्वपक्षीय बैठक. राज्यातून ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय राऊत, अरविंद सावंत उपस्थित राहणार. शिंदेच्या शिवसेनेचे श्रीकांत शिंदे तर अजितदादांकडून प्रफुल्ल पटेल उपस्थित राहणार. ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील चौदा जणांचा खात्मा. मसूदचा भाऊ रौफ असगरसह पाच जण गंभीर जखमी. रौफचा मुलगा हुसैफ पत्नीसह ठार. भारताच्या हल्ल्यात आपलाही मृत्यू झाला असता तर बरं झालं असतं. शेकडो निष्पापांना मारणारा दहशतवादी मसूद अझहर धाय मोकलून रडला. कुटुंबातील चौदा जणांच्या खात्म्यानंतर अझहर मसूद हादरला. ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्कर ए तोयबाच्या दोन टॉप कमांडरसह चार दहशतवाद्यांचा खात्मा. मुर्दीर मुरीदकेतील हल्ल्यात अब्दुल मलिक आणि मुदस्सीर ठार, तर सव-, सवाईनालमध्ये वकास आणि हसन यांचा खात्मा. पाकिस्तानच्या बहावलपूर आणि मुरीदकेमध्ये अतिरेक्यांचे अंत्यविधी. लष्करी अधिकारी, I S I आणि पोलीस उपस्थित. फ्रान्सकडून घेतलेल्या राफेल विमानांची जबरदस्त कामगिरी. स्काल्प क्षेपणास्त्रांचा अचूक मारा, उद्ध्वस्त केले दहशतवाद्यांचे अड्डे. ऑपरेशन सिंदूर हे मोहिमेचं नाव पंतप्रधान मोदींनी निश्चित केलं. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भारतीय महिलांचं कुंकू पुसल्याने मोहिमेला ऑपरेशन सिंदूर हे नाव.
ऑपरेशन सिंदूर नंतर पीडित कुटुंबियांकडून समाधानाची भावना. लष्कराची कारवाई ही खरी श्रद्धांजली असल्याची जगदाळे कुटुंबाची प्रतिक्रिया. तर दिवंगत शुभम द्विवेदींच्या वडिलांचा लष्कराला सलाम.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.